मी समृद्धी सुरेश भालेकर, वर्ग नऊ फ, ADARSH VIDYALAYA CHIKHLIमधून. आता श्रावण सोमवार सुरू आहे, त्यामुळे मी काल एका महादेवाच्या ठिकाणी गेले होते. तिथे मी बघितलं काही सकाळी सकाळी काही महिलांनी बेल फूल ह्या गोष्टी वाहिल्या होत्या, प्रसाद काही. तर मी तिथं बघितलं खूप साऱ्या प्रमाणात वाहिलेलं होतं आणि मी तिथं बघितलं की तिथं तिथलचा जो पुजारी होता त्या पुजाऱ्यांनी तो बेल फूल एका ठिकाणी टाकून दिला. त्याच्यावरच काही लोकं पाय देऊन जात होते, पाया देऊन जात होते. त्याच्यानंतर पाणी ते पडत होतं, त्याच्यामुळे ते सड सडणार, त्याच्यानंतर वास येईल, मच्छर होईल. आजकाल मच्छरामुळे डेंग्यू हे पसरत आहे, हे व्हायरसेस येत आहे, त्याच्यामुळे आपल्या आरोग्याला हानिकारक आहे. मी त्या पुजाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही ते एका टोपल्यात भरा आणि एखाद्या एका प्लास्टिक पिशवी किंवा एखाद्या पिशवीत भरून ते तुम्ही एका ठिकाणी टाकू शकता की जिथं पाय पडणार नाही, पाणी साचणार नाही, त्याचं कुजणार नाही. मी त्यांना एक हे दिला, संदेश दिला, let's change.